Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड तालुक्यातील धामणगाव ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभारामुळे दलित वस्तीतील मूलभूत सुविधेपासून जनता दूर. मौजे धामणगाव येथे दलित वस्तीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून मूलभूत सुविधा नाहीत. धामणगाव ग्रामपंचायत दलित वस्तीतील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये मोठ्या संख्येने अनुसूचित जातींपैकी मातंग समाज या जातीचे रहिवासी जास्त आहेत. या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये मूलभूत सुविधेचा खूप मोठा अभाव आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार दरवर्षी शेकडो योजना दलित लोकांच्या मूलभूत गरजांसाठी, लोकांच्या हिताच्या दरवर्षी या लोकांसाठी अंमलात आणून करोडो रुपये देत असते. परंतु बऱ्याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असणाऱ्या ग्रामपंचायतमार्फत राबवणाऱ्या योजना मात्र धातूर मातूर करून, कागदोपत्री कामे करून भ्रष्ट कर्मचारी, अधिकारी, गुत्तेदार, ठेकेदार, सरपंच, ग्रामसेवकांच्या संबंधित अधिकाऱ्यांना हाताशी धरून चिरीमिरीचा व्यवहार करून शासनाचा लाखो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला जातो. त्याचीच अनुभूती मुखेड तालुक्यातील धामणगाव ग्रामपंचायतच्या कारभाराकडे बघितले की येते. धामणगाव येथील दलित वस्ती वॉर्ड क्रमांक 1 मधील मातंग वस्तीमध्ये देखील विकास दिसत नाही. अर्धवट सीसी, अर्धवट सोडलेले नाले यामुळे नाल्याचे पाणी रस्त्यावर साचून घाणीचे साम्राज्य निर्माण होत आहे. त्यातून डेंग्यू, मलेरिया होणे, संसर्गजन्य रोग पसरत आहेत. वस्तीमध्ये लाईट नसल्याने सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती वाढत आहे. सरपंच व ग्रामसेवकांना तोंडी सांगून सुद्धा ते याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. पिण्याचे पाणी सुद्धा मिळत नाही. शासन एकीकडे करोडो रुपये खर्च करून शासन आपल्या दारी योजना राबवत आहे. गरिबांच्या कामाचे पैसे घेऊन हर घर नळ योजना राबवते, परंतु धामणगाव येथील वॉर्ड क्रमांक 1 मध्ये मात्र त्याला पाणी येत नाही. मग काय कामाची योजना? दलित वस्तीत विकास व्हावा यासाठी लाखो कोटी रुपये आलेले मग जातात कुठे? हा प्रश्न धामणगाव येथील जनतेतून प्रश्न निर्माण होताना दिसून येत आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत जिल्हा परिषद नांदेड, माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती मुखेड यांना निवेदन देण्यात आले आहे. वॉर्ड क्रमांक 1 मधील मातंग वस्तीमध्ये विजेचे दिवे लावणे, अर्धवट असलेले रस्ते पूर्ण करणे, प्रत्येक घर नळ योजना चालू करणे व नियमित पाणी पुरवठा सुरळीत करणे, वॉर्ड क्रमांक 1 मध्ये नागरिकांना पिण्याचे स्वच्छ पाणी करून देणे. नितीन तलवारे मास मराठा अध्यक्ष, नारायण सोमवारी मास मराठवाडा सचिव, अनिल गावडे नांदेड जिल्हा सचिव, आत्माराम गायकवाड मुखेड तालुका अध्यक्ष, संदीप नामवाड मुखेड तालुका उपाध्यक्ष, सुनील तोटेरे चांदूर अध्यक्ष, जयपाल बोडके एककारा सर्कल, प्रकाश पिराजी तोटेरे सामाजिक कार्यकर्ते व मान संघटनेचे सर्व पदाधिकारी धामणगाव येथील मूलभूत प्रश्नांकडे आपण लक्ष देऊन लवकरात लवकर 7 दिवसांच्या आत खालील सुविधा मिळवून देण्यात यावी.
अन्यथा मला आमच्या अधिकारासाठी संविधानिक मार्गाने जनआंदोलन छेडावे लागेल. यामुळे पुढील होणारा परिणाम जबाबदारी ही सर्व आपणावर राहील, असा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी सूर्यकांत अंधुरे, मुखेड, नांदेड.
गट विकास अधिकारी साहेब यांच्या ऑफिसच्या समोर या ठिकाणी आम्ही एकत्र जमलोय. महासंघटनेच्या वतीनं या ठिकाणी मौजे धामणगाव या ग्रामपंचायतचं एक या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये दलित वस्तीतील मूलभूत सुविधेचा अभाव म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी सर्व महासंघटनेचे पदाधिकारी व तसेच धामणगाव या गावचे सर्व लोकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या धामणगाव नगरीमधील वार्ड क्रमांक 1ची ही समस्या आहे. त्या ठिकाणी इथले ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत आहेत. गेल्या वर्षभरापासून सतत तोंडी लेखी पाठपुरावा करून सुद्धा धामणगावमधील ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील किंवा राजकीय लोक असतील यांना अजिबात कसलाच या ठिकाणी देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून महासंघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. मातंग समाजाच्या त्या दलित वस्तीतील मातंग समाज असतील किंवा अन्य दलित वस्तीतील लोक असतील, त्या लोकांच्या मूलभूत समस्या त्या ठिकाणी खूप मोठ्या आहेत. वारंवार विनंत्या करून सुद्धा कसलीच या ठिकाणी तक्रार त्या ठिकाणी मान्य करायला कोणी तयार नाही. त्या ठिकाणी आज सध्या स्थितीला साध्या त्या ठिकाणी पोलला बल्ब नाहीत. दलित वस्तीतील वार्ड क्रमांक 1 मधील ही खूप मोठी समस्या आहे. किती सांगून हे अधिकारी लोक, जबाबदार लोक ऐकायला तयार नाहीत. म्हणून महासंघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. 7 दिवसाचा अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे. येणाऱ्या काळात ह्या मूलभूत सुखसुविधा जर या ठिकाणी त्या दलित वस्तीत लोकांना नाही मिळाल्या धामणगावमधील, तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या गेटच्या समोर असेल किंवा पंचायत समितीच्या मुख्य दालनामध्ये असेल, त्या ठिकाणी सर्व पीडित लोक येतील, महासंघटनेचे लोक येतील आणि त्या ठिकाणी बसून उपोषणला अमरण उपोषण करतील, असा इशारा सुद्धा या ठिकाणी निवेदनामध्ये आम्ही दिलेला आहे. आज पावसाळ्याचे दिवस आहेत. त्या धामणगावमध्ये दलित वस्तीमध्ये त्या ठिकाणी साध्या पोलला बल्ब नाहीत, तर आपण समजू शकता पावसाचं प्रमाण असल्यामुळं जनावर, विषारी साप त्या ठिकाणी रस्त्यावर पडत आहेत. अर्धवट नाल्या सोडलेल्या आहेत, अर्धवट रस्ते सोडलेले आहेत. कसल्याच पद्धतीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाहीत. चिरीमिरीचा या ठिकाणी व्यवहार करून अतिशय खाल्ल्या थराचं या ठिकाणी वागणूक त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना दिलं जात आहे. म्हणून जबाबदार जे कोणी अधिकारी असतील, बीडीओ साहेब आज या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांच्या माघारी या ठिकाणी कक्ष अधिकारी म्हणून एका जबाबदार अधिकारी या ठिकाणी निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यांना आमच्या निवेदनाच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, तात्काळ या विषयाची दखल आपण नाही घेतल्यास येणाऱ्या काळात महासंघटनेच्या वतीनं संबंधित गावकऱ्यांना घेऊन या ठिकाणी आपल्या दालनामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये या ठिकाणी सर्व लोक एकत्र येतील आणि उपोषणाला बसतील, असा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.